नमस्कार मित्रांनो, सोळा तारखेला भव्य दिव्य पुसेगाव येथे ओपनचे पारंपरिक हिंद केसरी मैदान पार पडणार आहे. त्या मैदानामध्ये सर्व नामांकित नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आपण त्यांचे पाच नामांकित बैलांचे टॉप पैरे शंभर टक्के फिक्स सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूरचा पैरा सांगणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा कोण असणार? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा हा शंभर टक्केच फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा असणार आहे आमिष शेठ भाडे यांची नवीन खरेदी म्हणजे शाकीर पठाण यांचा हिंद केसरी चिमण्यासोबत. तर मित्रांनो, पुसेगाव मैदानात ही जोडी शंभर टक्के पळताना दिसणार. तर मित्रांनो, दुसरा पैरा असणार आहे कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांच्या भारत केसरी मथुरचा पैरा कोण? तर मित्रांनो, मथुरचा पैरा असणार आहे अरुण पाटील घोट, नाना प्रधान घोट, दर्जाईकरांच्या हिंद केसरी छोटा सर्जासोबत. तर मित्रांनो, हा देखील पैरा शंभर टक्केच फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, तिसरा पैरा असणार आहे घरणीकरा घरणीकरांच्या राजाचा पैरा. तर मित्रांनो, घरणीकरांच्या राजाचा पैरा असणार आहे उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांच्या हिंद केसरी राजासोबत. तर मित्रांनो, हा सकट पैरा नव्याण्णव टक्के फिक्स आहे. तर मित्रांनो, चौथा पैरा असणार आहे अंबरनाथ वाटेगावकरांच्या बादलचा पैरा कोण? तर मित्रांनो, बादल आणि द्वारलीकरांचा हिंद केसरी हरण्या पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अशा नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.